डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मार्ग आडमार्ग. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात हे मार्ग आणि आडमार्ग आहेत निवडणूक लढविण्याच्या पद्धतीचे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मार्ग आणि आडमार्ग. कधी भक्तीने लढवल्या जातात, कधी भक्तीने लढवल्या जातात, कधी शक्तीने लढवल्या जातात निवडणुका. कधी भक्तीने लढवल्या जातात, कधी शक्तीने लढवल्या जातात. भक्ती आणि शक्तीपेक्षा जास्त निवडणुका युक्तीने लढवल्या जातात. भक्ती आणि शक्तीपेक्षा जास्त निवडणुका युक्तीने लढवल्या जातात. निवडणुका युक्तीने लढवल्या जातात. वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यामध्ये निवडणुकीचे तीन मार्ग पुन्हा एकदा. कधी भक्तीने लढवल्या जातात, कधी शक्तीने लढवल्या जातात. कधी भक्तीने लढवल्या जातात, कधी शक्तीने लढवल्या जातात. भक्ती आणि शक्तीपेक्षा निवडणुका युक्तीने लढवल्या जातात. भक्ती आणि शक्तीपेक्षा निवडणुका युक्तीने लढवल्या जातात. निवडणुका युक्तीने लढवल्या जातात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं कडवं, भक्ती शक्ती आणि युक्तीचा. भक्ती शक्ती आणि युक्तीचा जेव्हा त्रिवेणी संगम साधला जातो. भक्ती शक्ती आणि युक्तीचा जेव्हा त्रिवेणी संगम साधला जातो तेव्हा मैत्रीपूर्ण लढतीऐवजी बिनविरोधाचा मार्ग शोधला जातो. तेव्हा मैत्रीपूर्ण लढतीऐवजी बिनविरोधाचा मार्ग शोधला जातो. बिनविरोधाचा मार्ग शोधला जातो. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं कडवं, भक्ती शक्ती आणि युक्तीचा त्रिवेणी संगम साधला जातो.
भक्ती, शक्ती आणि युक्तीचा त्रिवेणी संगम साधला जातो तेव्हा मैत्रीपूर्ण लढतीऐवजी बिनविरोधाचा मार्ग शोधला जातो. तेव्हा मैत्रीपूर्ण लढतीऐवजी बिनविरोधाचा मार्ग शोधला जातो, बिनविरोधाचा मार्ग शोधला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडू. निवडणुकीत कधी काय चालेल, निवडणुकीत कधी काय चालेल याचा कधी अंदाज लावता येत नाही. भल्या भल्यांनाही तो आलेला नाही. आणि पोलवाले हे अंदाज सांगणारे आकडे बहादर वेळोवेळी मतदार राजाने तोंडावरती पाडलेले आहेत. म्हणून निवडणुकीत कधी काय चालेल याचा कधी अंदाज लावता येत नाही. निवडणुकीत कधी काय चालेल याचा कधीच अंदाज लावता येत नाही. त्याने निवडणूकच लढवू नये ज्याला हातावर गांधी ठेवता येत नाही. त्याने निवडणूकच लढवू नये ज्याला हातावर गांधी ठेवता येत नाही, ज्याला हातावर गांधी ठेवता येत नाही. पुन्हा एकदा हे तिसरं आणि अत्यंत मोलाचं सत्य, निवडणूक ही काही साधीसुधी गोष्ट नाही, ती खर्चिक बाब आहे, तिला तिचं मोल द्यावं लागतं. हेच वात्रटिकेच्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात पुन्हा एकदा, निवडणुकीत कधी काय चालेल याचा कधीच अंदाज लावता येत नाही. निवडणुकीत कधी काय चालेल याचा कधीच अंदाज लावता येत नाही आणि त्याने निवडणूकच लढवू नये ज्याला हातावर गांधी ठेवता येत नाही. त्याने निवडणूकच लढवू नये ज्याला हातावर गांधी ठेवता येत नाही, ज्याला हातावर गांधी ठेवता येत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मार्ग आडमार्ग.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.